नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत TRTI संस्थेमार्फत पूर्व प्रशिक्षण 2025साठी अर्ज कसा करायचा आणि ज्यांच्याकडे Caste Validity नाही आहे त्यांनी e-Tribe Validity Form कसा भरायचा, हे पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजपर्यंत कोणाचाही स्पष्ट व्हिडिओ या विषयावर नाही. चला तर मग सुरुवात करूया. Step by step सर्व डिटेलमध्ये मी TRTI सर्व डिटेल देणार आहेत. चॅनलवरती नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील. तर पहिली स्टेप आहे TRTI website उघडायचे. TRTI website या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे. trti.maharashtra.government.in ही वेबसाईट आहे. ही वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे. तुम्ही डायरेक्ट क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ओपन करू शकता. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये trtimaharashtra.government.in ही वेबसाईट ओपन करायची. तिथे तुम्हाला पोलीस प्री ट्रेनिंग 2025 असा पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे, ऑप्शन दिसेल. सेकंड स्टेप आहे रजिस्ट्रेशन कसं करायचं. जर तुम्ही पहिल्यांदा अर्ज करत असाल तर न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचे. तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि पासवर्ड तुम्हाला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करताना तयार करायचे. नंतर तुमचा मोबाईल नंबरवर आलेला OTP टाकून खाते व्हेरीफाय करायचं आहे. जर आधीपासून खाते असेल तर लॉग इनवर जाऊन युजर ID आणि पासवर्ड त्या ठिकाणी फिलअप करून द्यायचे. तिसरी स्टेप आहे ॲप्लिकेशन फॉर्म उघडा. लॉग इन केल्यानंतर अप्लाय नाव किंवा न्यू ॲप्लिकेशनवर क्लिक करा. तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती आणि जात संबंधित माहिती भरा. जेव्हा कॅटेगरी विचारली जाईल तेव्हा जर तुमच्याकडे Caste Validity Certificate नाही आहे तर Other हा ऑप्शन निवडा. आणि चौथी स्टेप असेल e-Tribe Validity Form भरा. आता e-Tribe Validity फॉर्ममध्ये खालील माहिती भरायची तुम्हाला. कोणकोणती माहिती भरायची? पूर्ण नाव कास्ट सर्टिफिकेटप्रमाणेच तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये फिलअप करायचं आहे. सेकंड डॉक्युमेंट आहे जात, उपजात, हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप करायचं आहे. तिसरा ऑप्शन असेल जिल्हा आणि तालुका निवडायचं आहे. चौथा ऑप्शन आहे जात दाखल्याचे क्रमांक व दिनांक. चौथा ऑप्शन असेल कास्ट सर्टिफिकेट, जात दाखल्याचे क्रमांक व दिनांक तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप करायचं आहे. पाचवा ऑप्शन आहे व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी अर्ज केला आहे का असं ऑप्शन येणार आहे तुम्हाला, त्या ठिकाणी येस करायचं आहे. येस आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. सहावा ऑप्शन रिमार्कमध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे, Caste Validity प्रलंबित आहे असं त्या ठिकाणी रिमार्कमध्ये रायटिंग करून द्यायचं आहे.
आणि पाचवी स्टेप आहे डॉक्युमेंट अपलोड करायचे तुम्हाला. आता सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याआधी आपल्याला PDF किंवा JPG 200 KB पेक्षा कमी साईज खाली डॉक्युमेंट आवश्यकता आहे तुम्हाला. तर तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये आणि JPG फाईलमध्ये 200 KBमध्ये तुम्हाला PDF करून घ्यायचं आहे सर्व डॉक्युमेंट. पहिला डॉक्युमेंट असेल जात प्रमाणपत्र, म्हणजे जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं पहिला डॉक्युमेंट. दुसरा आहे रहिवासी दाखला, डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड केलं तरी चालेल. तिसरा डॉक्युमेंट आहे 10वी मार्कशीट किंवा शाळा प्रमाणपत्र, या दोघांपैकी एक डॉक्युमेंट. चौथा डॉक्युमेंट आहे आधार कार्ड आणि पाचवा आहे पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचे तुम्हाला. आणि सहावा डॉक्युमेंट आहे स्वयंघोषणा पत्र, म्हणजे डिक्लेरेशन फॉर्म त्याला म्हणतात. Caste Validity अर्ज प्रलंबित आहे असे लिहा आणि सही करा. तर स्वयंघोषणापत्रावरती तुम्हाला कसं लिहायचं आहे, Caste Validity अर्ज प्रलंबित आहे असे तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आणि तुम्हाला सही करून द्यायचं आहे. सहावी स्टेप आहे फायनली तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिट करायचं. सर्व माहिती नीट तपासा आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. एकदा आपल्याला प्रिव्हियस करून ॲप्लिकेशन बघून घ्यायचं आहे, नंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ॲक्नॉलेजमेंट स्लिप मिळेल तुम्हाला, ती प्रिंट करून ठेवा, पुढील प्रक्रियेसाठी ती आवश्यकता असते. काही वेळा TRTI कार्यालयाकडून ईमेल ID की ईमेल किंवा मेसेज येऊ शकतो. जर कोणतेही डॉक्युमेंट पुन्हा अपलोड करायचे असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी ईमेल येणार आहेत. तर मित्रांनो, अशी आहे TRTI police पूर्व प्रशिक्षण 2025साठी e-Tribe Validity Form भरायची संपूर्ण प्रक्रिया आपण पाहिली. जर तुमच्याकडे Caste Validity Certificate नाही तरी घाबरायचे कारण नाही, हा फॉर्म भरून तुम्ही अर्ज पात्र ठरू शकतात. हा.